नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील कर्जबाजारी शेतकरी सचिन राजू पाटील वय बत्तीस या शेतकऱ्याने जनावरांच्या गोठ्यात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सोमवारी सकाळी उघडकीस आली. गावातील विविध आर्थिक सहकारी संस्थेमधून शेतीसाठी आठ ते दहा लाख रुपयांचं कर्ज घेऊन आपल्या वडिलार्जित जमीन कसत होता. मात्र अलीकडे कृष्णा नदीला आलेल्या महापुरात संपूर्ण शेती उद्ध्वस्त झाल्यामुळे घेतलेले कर्ज कसे फेडायचे या विवंचनेतून सचिन पाटील यांनी आत्महत्या केली असल्याची फिर्याद त्यांची पत्नी राणी पाटील यांनी अंकली पोलीस स्थानकात दिली आहे. अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार व पोलीस यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून पुढील तपास चालू ठेवला आहे. सचिन पाटील यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, भाऊ व दोन मुले आहेत. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.